श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपौर्णिमा हा उत्सव आषाढ पौर्णिमा या दिवशी साजरा केला जातो. यावर्षी गुरुपौर्णिमा 21 जुलै रोजी आहे. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. प्राचीन काळी ब्रह्मसूत्र, महाभारत, श्रीमद भागवत आणि 18 पुराण यांच्यासारखे साहित्याचे लेखक महर्षी वेदव्यास होते. गुरु म्हणजे ईश्वराचे सगुण रूप आहे. मायेच्या भवसागरातून शिष्याला आणि भक्ताला अलगदपणे बाहेर काढणारे, त्यांच्याकडून आवश्यक ती साधना करून घेणारे आणि कठीण समयी त्याला अत्यंत जवळकीने आणि निरपेक्ष प्रेमाने आधार देऊन संकटमुक्त करणारे हे गुरुच असतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असतात. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने केलेल्या ज्या पण आपण सेवा असतात, उपाय असतात, यांचा इतर दिवसाच्या तुलनेत 1000 पटीने आपल्याला शुभफळ हे प्राप्त होत असतं. धार्मिक मान्यतानुसार जर आपण या दिवशी व्रत ठेवलं, त्याचबरोबर सेवा केल्या, पूजा केलं, तर त्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरु ग्रह जो आहे तो मजबूत होतो. त्याचबरोबर पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये येणारे जे अडथळे आहेत, संकट आहेत, समस्या आहेत, ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदत मिळते. गुरुपौर्णिमा तिथी ही गुरुला समर्पित आहे, म्हणूनच या दिवशी गुरूंची पूजा ही केलीच पाहिजे. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेला आषाढ पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं आणि पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. आणि या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्ती करता की आपल्या मनोकामना पूर्ती करता काही उपाय केले तर ते लगेचच आपल्याला शुभफल प्रदान करत असतात. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपला जो घराचा झाडू असतो त्याबरोबर एक प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होणार आहेत. श्रीमंतीचा ओघ हा सुरू होईल, ज्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. सर्वप्रथम देवघरामध्ये आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, त्याचबरोबर वेदव्यास यांची विधिवत पूजाही करायची. त्याचबरोबर आपल्या सर्वांचे गुरु म्हणजे स्वामी महाराजांची सुद्धा आपल्याला विधिवत पूजा करायची. जर तुमच्याकडे स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा घालू शकतात, किंवा तुमच्याकडे फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्या आणि त्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्या. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करा. जसं की स्वामी महाराजांना चाफ्याची फुलं अतिशय प्रिय, त्यांना नैवेद्यामध्ये तुम्ही बेसनचे लाडू दाखवू शकता. त्याचबरोबर तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू शकता. तुम्ही घेवड्याच्या भाजीचा नैवेद्यसुद्धा आवर्जून गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी महाराजांना दाखवायचा आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची. त्याचबरोबर तुम्ही ज्या पण सेवा करत असेल, जसं की तुम्ही तारक मंत्राची सेवा करत असेल किंवा तुम्ही गुरुचालिसाचं पठण करत असेल, तर ह्या सर्व सेवा करून झाल्यानंतरच आपल्याला उपाय हा करायचा आहे. कारण गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व जे आहे ते एक सहस्त्रपटीने कार्यरत असतं आणि अशा वेळीमध्ये जर आपण काही उपाय केले तर आपल्याला केलेल्या उपायाचं अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. तर हा उपाय तुम्हाला का करायचा, तर हा उपाय केल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागेल. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागेल. आता आपण जो उपाय करणार तो आपण घरच्या झाडूपासून करणार, म्हणून आपल्याला झाडूला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घराची जी उत्तर दिशा असेल तिथे तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा हा अंथरून घ्यायचा आहे. त्यावर आपल्याला ह्या झाडूला ठेवायचं आहे. ह्या झाडूला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा धागा घ्यायचा. आता तुमच्याकडे लाल रंगाचा धागा नसेल तर पांढऱ्या कॉटनचा धागा घ्या, त्याला कुंकुवामध्ये बुडवा आणि त्याला लाल करून घ्या. त्यानंतर ह्या धाग्याला आपल्याला 3 गाठी ह्या मारून घ्यायच्यात. त्यानंतर हा जो धागा आहे तो आपल्याला आपल्या झाडूला, घरच्या जो झाडू आहे त्या झाडूला आपल्याला 3 वेळा गुंडाळायचा आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारं जे कर्ज असेल किंवा दारिद्र्य असेल ते दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. कारण झाडूला देखील माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं. आपण दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनच्या दिवशी माता लक्ष्मीबरोबर आपण झाडूची सुद्धा पूजाही करत असतो.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी ज्या पण घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये माता लक्ष्मीचं अखंड आगमन हे होणार आणि तिच्या कृपेने त्या घरामध्ये असणारं सर्व दारिद्र्य हे नष्ट होऊन सोन्यासारखे दिवस हे येतील. झाडूची पूजा केल्यानंतर आपल्याला तो झाडू जो आहे गुरुपौर्णिमेच्या संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर तिथेच ठेवायचं. त्या दिवशी तुम्हाला तो झाडू जो आहे तो वापरता येणार नाही. दुसऱ्या दिवशी तुम्ही तो झाडू जो आहे तो वापरू शकता. तर अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. नक्की करा. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहेत, अलक्ष्मी आहे, ती घरातनं काढता पाय करून निघून जाईल आणि माता लक्ष्मीचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे, ज्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण घराची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.